Gargi by PN. Gadgil and Sons प्रस्तुत glamour गाथा.
Glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या देशात संगीत क्षेत्रातील अनेक दिग्गज कलाकार होऊन गेले. काही कलाकारांनी आपल्या संगीताने प्रेक्षकांना मोहिनी घातली, तर काही कलाकारांनी आपल्या आवाजाने. असाच एक गुणी कलाकार त्याच्या कॉलेजमधील काळात बँगलोर येथे महाविद्यालयीन स्पर्धांसाठी गेला होता. रात्री उशिरा त्याचा नंबर लागला. पंजाब महाविद्यालयामधील एक कलाकार शास्त्रीय गायन करणारे ऐकल्यावर बँगलोरमधील विद्यार्थ्यांनी जोरदार आवाज करायला सुरुवात केली. त्यांना कोणाला अपेक्षा नव्हती की पंजाबमधील कोणीतरी शास्त्रीय गायन सादर करू शकेल. अशा सगळ्या गोंधळात त्या विद्यार्थ्यानं सूर लावला आणि काही वेळातच लोकांचा आवाज बंद झाला. नंतर फक्त टाळ्यांचा गडगडाट ऐकू येत होता. ही गोष्ट आहे सुप्रसिद्ध गझल गायक Jagjit Singh यांची. Jagjit Singh यांचा जन्म 8 फेब्रुवारी 1941 साली राजस्थानमधील श्री गंगानगर येथे झाला. त्यांचे वडील सरकारी अधिकारी होते. त्यांचे मूळ नाव जगमोहन सिंग धीमान असे होते, पण त्यांच्या वडिलांनी एका धार्मिक व्यक्तीच्या सांगण्यावरून हे नाव बदलून Jagjit Singh असं केलं. त्यांच्या वडिलांनीच त्यांना संगीताच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. Jagjit Singh शास्त्रीय संगीत पंडित छानलाल शर्मा आणि उस्ताद जमाल खान यांच्याकडून शिकले. जालंधर येथे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर 1961 साली ऑल इंडिया रेडिओमध्ये गायक आणि संगीतकार म्हणून त्यांनी काम सुरू केलं. 1965 साली त्यांनी मुंबई गाठली, पण मुंबईमध्ये आल्यावर त्यांना लगेच काही काम मिळालं नाही. ते छोट्या मोठ्या कार्यक्रमांमधून गात होते, पण इतका चांगला आवाज आणि संगीताची जाण असून सुद्धा त्यांना बरेच कष्ट करायला लागले. 1967 साली एका जाहिरातीच्या जिंगलवर काम करताना त्यांची भेट चित्रा दत्ता यांच्याशी झाली. 1969 साली या दोघांनीही लग्न केलं. Jagjit Singh यांना लोक त्यांच्या गझलांसाठी ओळखतात, पण त्यांनी जेव्हा सुरुवात केली त्या काळात मेहंदी हसन, बेगम अख्तर यांच्या गझल ऐकल्यावर लोकांना असं वाटायचं की त्या सर्वसामान्य लोकांसाठी नाही आहेत, कारण त्यांच्या गझलमधील शब्द थोडे अवघड असायचे, जे सगळ्यांना कळायचं नाही. या उलट Jagjit Singh यांनी अगदी सोप्या शब्दातील गझल गायन करायला सुरुवात केली, त्यामुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. प्रेमगीत चित्रपटामधील राज बब्बर आणि अनिता राज यांच्यावर चित्रित झालेलं होठो से छू लो तुम, अर्थ चित्रपटामधील राजकिरण आणि शबाना आझमी यांच्यावर चित्रित झालेली झुकी झुकी सी नजर, तसंच तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, सरफरोश चित्रपटातील सोनाली बेंद्रे आणि आमिर खान यांच्यावर चित्रित झालेलं होश वालो को खबर क्या, दुश्मन चित्रपटातील काजोल यांच्यावर चित्रित झालेलं चिठ्ठी ना कोई संदेश अशी अनेक गाणी आजही रसिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहेत.
Jagjit Singh आणि चित्रा सिंग यांच्या जोडीला सगळ्यात जास्त प्रसिद्धी मिळाली ती 1988 साली दूरदर्शनवर प्रदर्शित झालेल्या मिर्झा गालिब या सिरियलमुळे. पण कदाचित तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की सुरुवातीच्या काळात चित्रा सिंग यांना जगजीतजींचा आवाज आवडत नव्हता आणि म्हणून त्यांनी एकदा चक्क त्यांच्याबरोबर गाणं रेकॉर्ड करायला सुद्धा नकार दिला होता. या दोघांच्या जोडीनं पुढं देशात आणि विदेशात अनेक कार्यक्रम गाजवले. गझलबरोबरच टप्पे या पंजाबी लोकगीतांसाठी सुद्धा त्यांची जोडी सुप्रसिद्ध होती. प्रसिद्धीच्या उत्तुंग शिखरावर असताना Jagjit Singh आणि चित्रा सिंग यांच्या एकुलत्या एक मुलाचा 1990 साली अपघाती मृत्यू झाला. या गोष्टीचा त्या दोघांनाही खूप मोठा धक्का बसला. या दुर्दैवी घटनेनंतर चित्रा सिंग यांना संगीतात फारशी रुची उरलीच नाही, तर Jagjit Singh सुद्धा काही काळ संगीत क्षेत्रापासून अलिप्त राहिले. बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण 1987 साली आलेला बियॉन्ड टाईम हा Jagjit Singh यांचा भारतातला पहिला डिजिटल CD album होता. अल्बमच्या कमाईचा काही हिस्सा गीतकाराला देण्याची सुरुवात सुद्धा Jagjit Singh यांनीच केली. एकदा Jagjit Singh पाकिस्तानहून भारतात परत येण्यासाठी निघालेले असताना त्यांना विमानात सगळ्या प्रवाशांनी गझल गाण्याची फरमाईश केली. त्यांचा सुद्धा मोठेपणा होता की त्यांनी ती मान्य केली. मग Jagjit Singh यांची गझल पूर्ण ऐकता यावी यासाठी विमानाच्या पायलटनं कंट्रोल रूमला अर्धा तास उशिरा लँडिंग करण्याची परवानगी मागितली. विमानांच्या इतिहासात हा पहिलाच क्षण असेल जेव्हा लँडिंग उशिरा झाल्याची कोणीही तक्रार केली नसेल. इतकंच नाही तर एकदा Jagjit Singh आणि चित्रा सिंग पाकिस्तानमध्ये कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना सतत एक माणूस त्यांचा पाठलाग करत असल्याचं लक्षात आलं. पाकिस्तानात हॉटेलमध्ये गेल्यावर त्यांच्या रूमची बेल वाजली. त्याच माणसाला बघून Jagjit Singh यांनी विचारलं, तुम्ही आमचा पाठलाग करत आहात का? तेव्हा त्या माणसानं सांगितलं की मी गुप्तचर विभागातून आहे आणि तुमचा खूप मोठा चाहता आहे. एवढंच नाही तर त्या माणसानं Jagjit Singh यांना भेटवस्तू सुद्धा आणली होती. देश विदेशात आपल्या आवाजानं आणि गाण्यानं रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणाऱ्या Jagjit Singh यांना आजवर साहित्य अकादमी अवॉर्ड, राजस्थान रत्न, पद्मभूषण अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. आपल्या 50 वर्षांच्या कारकिर्दीत Jagjit Singh यांनी 60 अल्बम प्रकाशित केले आणि अनेक गाणी गायली. आज ते आपल्यात नसले तरी त्यांचा आवाज आणि संगीत कायम आपल्या मनावर राज्य करत राहील. काय खरं आहे ना? Jagjit Singh यांची कोणती गझल तुम्हाला आवडते हे आम्हाला जरूर कळवा. तसंच आजचा हा भाग कसा वाटला हे सुद्धा कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.